नमस्कार प्रेक्षकांनो, FINAL POINT मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. येणाऱ्या 22 तारखेला घटस्थापना होते. संपूर्ण भारत देशामध्ये देवीच्या आगमनाची आता वाट बघली जाते आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण वातावरण देखील अतिशय भक्तिमय झालेले आहे. आज आपण निफाड तालुक्यातल्या उंबरखेडच्या पिंपळगाव परिसरात आपण येऊन पोहोचलो आहे. आज विषय देखील आपला भगवतीच्या मूर्ती संदर्भात आहे. उंबरखेड गावाचा सार्थ अभिमान म्हणून ज्यांनी आपल्या या मूर्तीच्या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आणि या त्यांच्या कामगिरीची दखल संपूर्ण महाराष्ट्रात आता घेतली जाते. ते कसं आपल्याला ते देखील जाणायचं आहे. परंतु एखादा कलाकार जेव्हा असतो त्याला त्या कलेची जेव्हा त्याला दाद मिळते, त्याच्यावर विश्वास मिळतो, तेव्हा तो इतिहास निर्माण करू शकतो. असाच इतिहास राऊत कुटुंबानं निर्माण केला, जे मूळचे उंबरखेडचे आहे, उंबरखेडचे रहिवासी आणि आपल्या कामातून त्यांनी संपूर्ण सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाचा शिक्का निर्माण केला आहे. काय हा संपूर्ण विषय आपण जाणून घेऊया. आपण आता थेट मूर्तीच्या कारखान्यामध्ये आपण आलेलो आहे, जे राऊत कुटुंब गणपती असेल, मूर्ती असेल, ह्या क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर काम करतात. आपण बघू शकता या भगवतीच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मूर्ती आहे. व्याघ्रावर स्थापन झालेली मूर्ती असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे नऊवारी घातलेल्या भगवतीचे रूप असतील आणि खूप सुंदर काम आहे. तर आपण आता थेटच या संपूर्ण मूर्तिकाराचा संपूर्ण इतिहास देखील आपण जाणून घेऊया. तर सागर भाऊ, आपलं FINAL POINT मध्ये स्वागत असेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपले नावलौकिकता मूर्ती क्षेत्रात निर्माण केलेली आहे. हा संपूर्ण प्रवास आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचा आहे. किती वर्षापासून आपण ह्या मूर्ती क्षेत्रात काम करताय?
पण सरासरी 38 ते 40 वर्ष झालेले आहे. वडील तर करतच होते, वडिलांपासून आपण परत कंटिन्यू पुढे मग आपल्याला त्यातून जशी जशी आवड निर्माण झाली ते आपण कंटिन्यू केली मग पुढे.
बरं, एकंदरीत तुमचे वडील असतील, आजोबा असतील आणि तुम्ही असेल, ही कल्पना आपल्या डोक्यात कुठून आली? मूर्ती क्षेत्राची
नाही, वडिलांना पहिल्यापासून आवडच होती याच्यामध्ये. वडिलांना पहिल्यापासून भरपूर आवड होती. वडिलांना पहिल्यांदा ड्रॉइंग पासूनच सुरुवात झाली, लहानपणापासूनच त्यांना. त्यानंतर मग त्यांचे मित्र वगैरे त्यांच्यामध्ये जाणं येणं, तिथं ते मूर्ती का मूर्ती बघणं वगैरे, तिथून सुरुवात झाली. मग तिथून त्यांनी एक वाटलं का आपण पण चालू करावं. मग तिथून त्यांनी काहीतरी साचे वगैरे घेतले, तिथून मग एक सुरुवात झाली त्यांची. आणि त्यात त्यांना आवड असल्यामुळे त्यांनी तेच कंटिन्यू केलं. आणि त्यात आपलं असं पण मग नंतर मग माझ्या नंतर मग मी घेतली हातामध्ये तेच. आणि कंटिन्यू आता हा, वडिलांनंतर आपण घेतली.
वडिलांनंतर तुम्ही घेतली.
साधारणतः आपण गणपतीपासून सुरुवात केली होती, असा काहीतरी इतिहास आहे. मग देवीची कल्पना कधी त्यानंतर आली की?
हा, गणपती नाही, गणपती आणि नवरात्री हे ऑलरेडी आपण पहिल्यापासून पारंपरिक व्यवसाय आहे दोन्ही. आणि हे आपण तेव्हापासून जेव्हा गणपती केले तेव्हा नवरात्र पण केली त्यानंतर लगेच त्याच वर्षापासून.
अच्छा अच्छा.
मग तिथून पुढे कंटिन्यू गणपती आणि नवरात्र करतच आलो आपण, असं नाही पण
एकंदरीत किती वर्षाचा हा सगळा प्रवास असेल आपला?
सर 40 वर्षाचा प्रवास झाला, 40 वर्षाचा.
40 वर्षाचा असेल. आता नवनवीन प्रगत असे बदल होत आहे, आधुनिकीकरण आहे.
हो,
पहिल्या ज्या देवीचं स्वरूप होतं, आताच्या देवीचं स्वरूप आहे. मग आपण पहिल्या देवी आणि आत्ताचे जे देवी बनवतो याच्यात काय फरक आहे आणि कशा प्रकारचं आपण हे कार्य करता सर्व?
फरक म्हटलं तर भरपूर मोठा होता, कारण सुरुवातीचा जो काळ होता त्या काळामध्ये अगदी हाताने मूर्ती तयार करावं लागत होत्या.
बरोबर
तेव्हा डाय वगैरे साचे वगैरे एवढे प्रकार नव्हते त्यावेळेस अवेलेबल. तर तेवढी आधुनिकता नसल्यामुळे काय झालं की त्यावेळेस आपण हाताने सुरुवात केली होती. अगदी वडिलांनी तर पहिली मूर्ती हाताने तयार केली होती, दुर्गा मातेचीच मूर्ती होती ती.
बरोबर
हाताने तयार केली. तर मग तिथून पुढे थोडीशी आधुनिकता येते, मग नंतर साचे कसे तयार करायचे की जेणेकरून कसं काम सोपं कसं होईल आणि कस्टमरला चांगले त्यांच्या योग्य भावात कसं देता येईल. कारण ज्यावेळेस हाताने मूर्ती तयार करत होतो त्यावेळेस त्या मूर्तीची कुठेतरी किंमत जास्त जाणार होती, कारण वेळ जास्त लागणार होता, वेळ कालावधी जास्त जाणार आणि तेवढ्या मूर्त्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या तयार होत नव्हत्या हाताने म्हटल्यानंतर.
बरोबर.
तर जेव्हा साचे आले, मग साचे आल्यानंतर प्रोडक्शन वाढलं, प्रोडक्शन वाढल्यानंतर सर्वांच्या मागण्यानुसार आपण त्यांना मूर्त्या पुरवू शकलो आणि तेव्हा कुठेतरी मग प्राईजमध्ये पण फरक पडला, तर योग्य दरात त्यांना पण देता आले आपल्याला.
की साचे जे आपण बनवताय हे स्वतः तुम्ही बनवता की कुठं अल्टिमेट विकत घेतात असं रेडीमेड वगैरे?
नाही, साचे तर म्हणजे सुरुवातीचा जर काळ बघितलं तर आपण बाहेरनच सुरुवात केली, कुठून तरी बघितलं वगैरे, मग तिथून पुढे हळूहळू तर अगदी 20, 25, 30 वर्षापासून तर आपण स्वतःच करतोय साचे वगैरे, स्वतः घरी मॉडेलिंग पासून तर अगदी साचे पासून सर्वच आपण घरी रेडी करतोय.
बरं. आणि हे कलर वगैरे आपण जे निसर्गाशी आपण म्हणतात की जे त्याचा समतोल राखला पाहिजे नियमाप्रमाणे, इको फ्रेंडली वगैरे, हे सगळं त्यात स्वरूप असतं का?
हो, बरोबर आहे. बरोबर. हो, त्यातच आपण तरी बऱ्यापैकी 99% आपला प्रयत्न तोच असतो. वॉटरप्रूफ कलर, अगदी वॉटर बेस कलर आपण वापरतो, त्याच्यामध्ये अगदी थिनर वगैरे वॉर्निश हा प्रकार आपण जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न आपला नसतोच, तर जेणेकरून त्यातून आपल्यालाही शेवटी आपण स्वतःच काम करत असतो पहिले, त्यातून त्रास तर पहिले आम्हालाच होणार आहे. त्यामुळे आम्ही आमची स्वतःची तेवढी काळजी घेऊन आणि जेवढे पर्यावरणपूरक जे कलर असतील ते वापरता येईल तेवढे वापरण्याचा प्रयत्न आमचा असतो.
मी प्रेक्षकांना सुरुवातीला सांगितले की तुमचा थोडासा माहिती इतिहास मी जाणून घेतला परिसरामधून.
हो,
तर हे जे काम करताना एक असं काय जे भगवतीची किंवा गणपतीची आपण मूर्ती बनवतात, हे बनवताना आपल्याला एकंदरीत अशी काही ऊर्जा प्राप्त होते की काही असं काही वेगळा काय अनुभव असतो?
ऊर्जा तर ऑलरेडी असतेच, ऊर्जाशिवाय तर ही गोष्ट शक्य नाहीये. नाही तर मग अगदी हे काम तर अगदी कंटाळवाणं काम आहे, पण मग त्याच्यात आम्हाला कुठलाही कंटाळा न येता आम्ही कंटिन्यू एकदम पॉझिटिव्हच असतो काम करत असताना अगदी. कारण काम ज्या वेळेस करत असतो तर आपल्या डोक्यात ती अगर गणपती करतोय तर गणपतीचे विचार चालू असतो, दुर्गा मातेचं काम करत असतो तर दुर्गा मातेचे विचार चालू असतात त्यावेळेस आपल्या डोक्यात ते चालू असतं का यात काय आपल्याला नाविन्य देता येईल, काय अजून लोकांच्या मागण्या पूर्ण करता येईल, तर त्यानुसार आपण काम करत असतो.
बरोबर.
असा एखादा आपल्या जीवनातला काही असा अनुभव आला की एखादी गणपतीची किंवा देवीची मूर्ती बनवतोय आणि काहीतरी आपल्याला एक चमत्कार म्हटल्यावर नमस्कार, कारण मूर्तिकार हा देवाला देव पण देत असतो.
बरोबर.
असं काय आपला कुटुंबातला किंवा आपल्या वडिलांचा किंवा आपला काही अनुभव निश्चित आपण शेअर केला पाहिजे FINAL POINT वतीने.
नाही, असं जर म्हटलं तर असे अनुभव तर भरपूर येत असतात, पण मग हे करत असताना थोडक्यात कस्टमरांचे भरपूर मोठे अनुभव आपल्याला यातून आलेले. तर कस्टमरांना जे पाहिजे आपण पहिले तर हेच डोक्यात ठेवतो की कस्टमरला जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न असतो, पण हे देत असताना कुठेतरी कस्टमरचे प्राइसची कुठेतरी आम्हाला तिथे ऍडजस्टमेंट करावं लागते. थोडक्यात सांगायचं म्हणजे भरपूर असे पण आता दुर्गा मातेचं म्हटल्यानंतर मंडळाचं असतं, घरगुती आपण देत नाही मोठं, कारण तेवढे छोटे आणि घरगुती चालत पण नाही. तर मंडळांच्या जे असतात त्यांना देत असताना अगदी काय होतं कधी कधी आपण जे कला आणि जे काम आपण त्याच्यामध्ये दिलेलं आहे, जेवढं नाविन्य आपण त्याच्यात वापरतो, पण मंडळांचं त्यात समाधान नसतं. मंडळांची अपेक्षा असते का ठीक आहे आम्हाला मूर्ती मोठी पाहिजे, सुंदर पाहिजे, सुबक पाहिजे, चांगली पाहिजे आणि स्वस्त पण पाहिजे. तर तिथं कुठंतरी प्रॉब्लेम येतोय फक्त आम्हाला, नाहीतर बाकी काही
नाही, एकंदरीत हा आपला हा विषय बार्गेनिंगचा आला. मंडळ म्हटल्यावर सर्वच असे आपले होतकरू धार्मिक संकल्पनेतले लोक असतात, भावना जोडलेल्या असतात.
चालूच असतं, होतच असतं. बरोबर
हा तुमच्याही कलेचा तुम्हाला पैसा मिळाला पाहिजे यात दुजारा काही किंवा शंका नाही.
बरोबर.
परंतु मला तुम्हाला अजून एक प्रश्न असा विचारायचा की आपला हिंदू धर्म हे श्रेष्ठ आहे, जपतपाची भूमी आहे. या भगवतीची मूर्ती बनवताना तुम्हाला व्यक्तिशः असा काही अनुभव कधी जाणवला की ही मूर्ती बनवताना काही आपण थोडक्यात म्हणतो काही साक्षात्कार प्रकार असेल किंवा काही काम करताना अंगावर शहारे वगैरे असा हा काही प्रकार आपल्याला जाणवला?
हा, शहारे तर अगदी मूर्ती ज्या वेळेस जेव्हा फायनल होते अगदी तिचे हावभाव बघून कधी कधी असं वाटतं का अगदी मूर्ती आपल्याशी बोलतेच आहे. अगदी मूर्ती बोलते, किंवा आपण संध्याकाळी झोपलो, काम केल्यानंतर दिवसभराचा जो प्रवास असतो तो आपल्या डोक्यात असतो, तो कुठेतरी घेऊन जेव्हा आपण झोपतो तर अगदी भरपूर वेळेस स्वप्नात पण या गोष्टी येत असतात. मग त्यातून काहीतरी आपल्याला तिथून पण संदेश भेटतो आणि तो आपण परत पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न असतो आपल्याला.
मग एखादा असा भावनिक क्षण की आता या सगळ्या मूर्त्या गेल्या किती महिन्यापासून आपण बनवतो इथं?
तर असे अनुभव भरपूर वेळेस नेहमी येत असतात. असं तर वर्षभर आपलं काय चालूच असतं. गणपती, गणपती नंतर नवरात्र, आता गणपती नवरात्र झाल्यानंतर देवी जातील तर लगेच गणपतीचं प्रोडक्शन आपलं चालू होणार आहे.
चालू असतं.
तो वर्षानुवर्ष कंटिन्यू असतो.
पण परंतु हे सगळे एकंदरीत सगळ्याच आपल्या देवी विकल्या जातात.
हो,
मी सर्व खाली झाल्यानंतर कसं वाटतं आपल्याला कारखाना?
नाही अगदी तर तसं म्हटलं तर आम्ही अगदी शेडमध्ये मग नंतर इथं गोडाऊनमध्ये ते येतच नाही, कारण जेव्हा पण येतो थोडं साफसफाईसाठी ते यावंच लागतं, पण त्यावेळेस येतं तर ते जरा कुठंतरी भावनिक होऊन आणि डोळ्यातून अश्रू यायचा प्रकार पण घडतो, कारण अगदी त्यात आपला वर्षभराचा प्रवास असतो आणि काही काळासाठी का असेना पण मग गोडाऊन खाली झालेले असतात, त्यावेळेस वाटतं थोडंसं वाईट मनात.
बर बर. एकंदरीत आता संपूर्ण तुम्ही एक छोटंसं रोपटं या मूर्तीच्या विभागातून लावलं आपल्या कार्याचं, आता ते संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत वटवृक्षाचं रूपांतर त्यांनी धारण केलेलं आहे.
बरोबर.
मला अगदी थोडक्यात म्हणायचं की कुठून कुठून आपल्यापर्यंत गिरायक आहे, कुठले कुठले लोक खरेदी मंडळावाले, कुठले भारत भरामधून कुठले कुठले लोक येतात आपल्याकडे?
ऑलरेडी असं म्हटलं तर ऑल महाराष्ट्रातून आपल्याकडे येतात, म्हणजे मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल, अगदी इकडं धुळे, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी इथण्यापासून.
बर. काही एक दुसऱ्या राज्यात देखील आपल्या काही मूर्त्या गेल्या होत्या
हो, गुजरातमध्ये तर आपलं सगळं म्हणजे असं म्हटलं तर गणपती जर म्हटलं तर आपले 50%, 50% तर आपलं गुजरातच आहे ऑलरेडी.
गुजरातमध्ये जातात.
अजून देवीचे पण ऑर्डर असतात, होलसेलच्या ऑर्डर देवीच्या पण गुजरातमध्ये आपले जे कस्टमर आहेत जातात तिकडे.
आणि साधारणतः एकदम अति उत्सुकता आहे. परत काही मंडळाचे लोक कधी कधी नाराज पण भूमिकेत असतात की आम्हाला मूर्ती भेटली नाही.
हो,
तुमच्याकडे बुकिंग सिस्टम कधी असते? म्हणजे आता आज 22 तारखेला देवी असणार आहे, त्याच्या अगोदर किती दिवस अगोदर सगळं?
बरोबर आहे. अगदी बुकिंग जर म्हटलं तर गणपतीमध्येच आपली देवीची बुकिंग पण चालू होऊन जाते. अगदी जे गणपतीचे जे लास्टचे 10-15 दिवस असतात त्यावेळेस आपल्याकडे देवी माते म्हणजे दुर्गा मातेच्या मूर्ती आलेल्या असतात आपल्याकडे, तेव्हापासूनच आपण बुकिंग स्टार्ट केलेली असते. काय होतं का लास्टला आपण देऊ नाही शकत, त्यांच्या मागणीप्रमाणे आपण देऊ नाही शकत, कारण गणपती नंतर पकडलं तर काही 20-22 दिवस असतं फक्त, तर तेवढ्या 20-22 दिवसात ते शक्य नसतं. तर आपण बुकिंग ही ऑलरेडी गणपतीमध्येच घेत असतो देवीची पण.
आपण एक मूर्तिकार म्हणून आधी भावनिक होऊन जातात, एक मातेचीच आपण कलाकृती उभं करत असतात. मग आपण आता ह्या संपूर्ण मंडळातील जे देवीचे भक्त असतील, कार्यकर्ते असतील, सदस्य असतील, यांना तुम्ही काय सल्ला देणार? एकदा देवी प्रस्थापित झाली, स्थापित झाली, त्यानंतर देवीची काळजी कशी घेतली पाहिजे, विसर्जनाच्या वेळेस कशी काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी देखील प्रेक्षकांना आपल्या शब्दातून जाणून घ्यायच्या.
हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मंडळांना आपल्याला उत्साह तर भरपूर असतो, मूर्ती मोठी भेटली पाहिजे, मोठी घेऊ आपण, तिची स्थापना करू, नंतर मग त्यांचे मिरवणुका वगैरे या त्या गोष्टी येतात. पण याच्यामध्ये असे पण भरपूर अनुभव आलेले का अगदी मूर्ती इथून उचलण्यापासून मंडळापर्यंत, स्टेजपर्यंत नेईपर्यंत भरपूर वेळेस कुठेतरी विटंबना झालेले पण क्षण बघितलेले मी स्वतः. त्यातून ते पण भावनिक होतात, त्यांना पण दुःख होतं त्यातून शेवटी, कारण ते पण माझा प्रयत्न तर प्रत्येकाला सांगण्याचा हाच असतो, पण जेवढं तुमचं लिमिट आहे आणि मी अगदी त्यासाठी ना अगदी ते 10-15 फूट 12 फूट हे मी स्वतःच करत नाही, कारण मला माहिती आहे की ते हँडलिंगच्या हिशोबाने इतकं सोपं आणि सहज नाहीये.
मग त्यावर तुम्ही काही काम करता का? एखादी मूर्ती जर कळत न कळत
तर त्यामुळे माझं लिमिट अगदी 6-7 फुटापर्यंत जी आपली रेग्युलर जी साईज आहे ती त्या साईज पर्यंतच आपण काम करण्याचा प्रयत्न असतो.
अगदी अगदी मी
का त्यातून कसं असतं का या गोष्टी होत नाही जेणेकरून आपण
अगदी भक्तांच्या मनातला प्रश्न विचारतो, कळत ना कळत एखाद्या मंडळाचे सदस्य मूर्ती घेताना
तिची स्थापना करू, नंतर मग त्यांचे मिरवणुका वगैरे या त्या गोष्टी येतात. पण याच्यामध्ये असे पण भरपूर अनुभव आलेले का अगदी मूर्ती इथून उचलण्यापासून मंडळापर्यंत, स्टेजपर्यंत नेईपर्यंत भरपूर वेळेस कुठेतरी विटंबना झालेले पण क्षण बघितलेले मी स्वतः. त्यातून ते पण भावनिक होतात, त्यांना पण दुःख होतं त्यातून शेवटी, कारण ते पण माझा प्रयत्न तर प्रत्येकाला सांगण्याचा हाच असतो, पण जेवढं तुमचं लिमिट आहे आणि मी अगदी त्यासाठी ना अगदी ते 10-15 फूट 12 फूट हे मी स्वतःच करत नाही, कारण मला माहिती आहे की ते हँडलिंगच्या हिशोबाने इतकं सोपं आणि सहज नाहीये.
मग त्यावर तुम्ही काही काम करता का? एखादी मूर्ती जर कळत न कळत
तर त्यामुळे माझं लिमिट अगदी 6-7 फुटापर्यंत जी आपली रेग्युलर जी साईज आहे ती त्या साईज पर्यंतच आपण काम करण्याचा प्रयत्न असतो.
अगदी अगदी मी
का त्यातून कसं असतं का या गोष्टी होत नाही जेणेकरून आपण.
अगदी भक्तांच्या मनातला प्रश्न विचारतो, कळत ना कळत एखाद्या मंडळाचे सदस्य मूर्ती घेताना अनाधावपणे जर धक्का भगवतीला लागला, कुठं लागला, एखादं बोट वगैरे तुटलं, मग ते परत तुम्ही तिथं जाऊन स्वतः काम करता का त्यावर आणि परत ब्राह्मणाकडून पूजा वगैरे करून घेता का?
हो, हा, ओके. जोपर्यंत मूर्तीची स्थापना झालेली नसते तोपर्यंत नक्कीच आपण तिचं जर कधी काही झालं कोणत्या मंडळामध्ये अगदी नेतांनी स्टेजपर्यंत नेतांनी स्थापना करेपर्यंत जर कधी काही झालं तर 100% आपण तिथं जाऊन थोडंसं जेवढं काही सहकार्य करता येईल ते पूर्ण आपण करतो, ते करतो.
हा, अच्छा अच्छा, तुम्ही तुमचं आद्य कर्तव्य ते बजावत असतात.
पण अगदी मूर्ती स्थापना झाली आहे आणि त्या स्थापनेनंतर अगदी बघा का कधी हार टाकताना वगैरे कधी काहीतरी झालं तर तेव्हा आपण प्रत्येकी हेच सांगतो किंवा ब्राह्मणाला वगैरे विचारून घ्या किंवा शक्यता तुम्ही विसर्जन करा.
बर, अगदी आता मी अंतिम टप्प्यात आपल्या मुलाखत येतो की भगवती म्हटल्यावर आपल्या महिला भगिनी असतील, हे अतिशय भावनिक असतात, घटी बसणं असेल, उपास तापास असेल आणि देवी एकरूप होऊन गेलेले असतात आणि कायमच असतात महिला भगिनी.
बरोबर. हो,
मग ह्या काळामध्ये देवी जेव्हा तिथं स्थापित झालेली असते मंडळामध्ये तेव्हा महिला भगिनी विशेष करून आपले पुरुष बांधव असतील त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे मूर्ती, ते त्याबद्दल बोला.
काळजी घेतली तर असं म्हटलं जाईल का शेवटी किती पण नाही म्हटलं तर आपली ही पीओपी पासून मूर्ती रेडी केलेली म्हणजे मातीची ती थोडक्यात म्हणजे तर जपलं पाहिजे का जेणेकरून आपण जो हार टाकतोय तर तो ओला नाही टाकला पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. सुका हार टाकला पाहिजे की जेणेकरून मूर्तीचे कलर खराब नाही होणार, मूर्ती ओली नाही होणार.
कुंकू वगैरे.
हा, कुंकू वगैरे जर तुम्हाला जर करायची तर पूजा अर्चा अगदी पायावर केली तरी चालेल, अगदी असं काही नाही का कपाळावरच केली पाहिजे. ते करत असताना काय होतं का कपाळावर जेव्हा करतो तर अगदी इकडे तिकडे धक्का लागण्याचे चान्सेस जास्त असतात, तर काळजी घेतली पाहिजे का पायावरती पूजा वगैरे झाली पाहिजे, हार ओला नाही टाकला पाहिजे. कारण हे थोडक्यात का जेणेकरून हातांना इकडे तिकडे धक्का लागणार नाही, जेवढं जपता येईल, जेवढं लांबून तुम्हाला पूजा करता येईल तेवढी केली पाहिजे.
ओके. अगदी 40 वर्षापासून राऊत कुटुंबाची ही परंपरा पंकज राऊत यांनी जपली. त्यांच्या वडिलांनंतर देखील ते काम करतात, वडील देखील त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात, बंधू सागर असेल, त्यांच्या पत्नी असतील आणि सर्वच कुटुंब अगदी मनाभावनानं या मूर्तीची स्थापना करत असतं. वर्षभर काम चालू असतं आणि संपूर्ण महाराष्ट्रात असेल, बाहेर राज्यात देखील या मूर्त्या विकल्या जातात. आणि आपण बघू शकता आपल्या आमच्या मागे भगवती, जिचा आशीर्वाद देखील आमच्यावर आहेच, या भगवतीत हुबेहूब जशी आई आमच्या पाठीशी उभी, इतकं सुंदर काम करतात. वेळोवेळी पंकज राऊत त्यांचं कुटुंब देखील भावनिक होत असतं आणि त्यांच्या अंगावर देखील कायम शारेत असतात काम करतात. आणि एकदा देवीची संपूर्ण खरेदी झाल्यानंतर, इथून विक्री झाल्यानंतर, गोडाऊनमध्ये आल्यानंतर ते देखील काही दिवस भावनिक असतात. म्हणजे भगवती आणि त्यांचं असलेलं नातं उदरनिर्वाहासाठी ते प्रचंड मेहनत देखील घेतात, परंतु तेवढ्याच कुतूहलतेने, तेवढ्याच प्रेमाने आणि भावनेने या भगवतीच्या प्रती ते काम करत असतात. असा अतिशय जातीवंत, मूळ अभ्यासू आणि नवनवीन झालेले बदल हे भगवतीच्या बाबतीत जे अवलंब असे राऊत कुटुंब आहे, म्हणून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मूर्तीच्या विभागात त्यांनी स्वतःचा अस्तित्वाचा शिक्का निर्माण केलेला आहे. निश्चित आपण पिंपळगाव बसवंत आल्यानंतर उंबरखेड रोड विचारा, उंबरखेड रोड पासून फिल्टर टाकी जी प्रसिद्ध आहे त्या परिसरातच आपल्या राऊत कुटुंबियांनी स्वतःचा एक छोटासा कारखाना निर्माण केलेला आहे आणि अतिशय सुंदर, कुठल्याही भावाची कधीही हुज्जत न घालता भावना, भक्ती आणि भक्ताचा भाव ओळखून अनेक वेळा लोकांना मदत करण्याचा त्यांचा हा याच्यामधून त्यांचा पक्का इरादा देखील असतो आणि त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. आणि म्हणूनच राऊत कुटुंब मूर्तीच्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या विश्वासात खरं उतरलेलं आहे. FINAL POINT समेत आपण जोडले, असंच आपण धार्मिक कार्य असंच करत राहा. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आणि येणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सव तुम्हाला देखील शुभेच्छा. धन्यवाद.